चांसर येथील गिरणा नदी पात्रात वाळू माफियांचा महसूल पथकावर प्राणघातक हल्ला, तलाठ्यांचे मोडले पायाचे हाड. धरणगाव तालुक्यातील चांसर येथील गिरणा नदी पात्रात कारवाईसाठी आलेल्या महसूल पथकावर मध्यरात्री 12 ते 15 वाळू माफियांनी जीवघेणा हल्ला केला. हा धक्कादायक प्रकार गुरुवारी 19 डिसेंबर रोजी मध्यरात्री 2 वाजता उघडकीला आला. या हल्ल्यात हल्लेखोरांच्या तावडीत तलाठी सापडले आणि त्यांच्या पायावर लोखंडी फावडे मारल्याने त्यांचे पाय बोलल्याने ते जखमी झाले आहे. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. दत्तात्रय पाटील असे जखमी झालेल्या तलाठीचे नाव आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळूचा उपसा केला जात आहे. दरम्यान या वाळू माफियांवर प्रतिबंधात्मक लावण्यासाठी महसूल पथकाने वेगवेगळ्या स्वरूपाची कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. याच पद्धतीने धरणगाव तालुक्यातील चांसर गावाजवळील गिरणा नदीपात्रात गुरुवारी 19 डिसेंबर रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास धरणगाव येथील तहसील कार्यालयातील अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक प्रतिबंधक पथकाने वाळू वाहतूक करणारे 2 ट्रॅक्टर नायब तहसीलदार महसूल संदीप मोरे, मंडळ अधिकारी लक्ष्मीकांत बाविस्कर, मंडळ अधिकारी प्रवीण बेंडाळे, तलाठी दत्तात्रय पाटील यांनी पकडले. घटनेची माहिती मिळताच ट्रॅक्टर चालक, मालक व वाळू भरणारे मजूर असे एकूण 12 ते 15 लोकांनी महसूलच्या पथकावर हल्ला चढवला. अचानक हल्ला झाल्याने महसूलच्या अधिकाऱ्यांसह पथकातील सदस्यांनी जीव वाचवण्यासाठी नदीपात्रात वाट दिसेल तिथे धाव घेतली. यावेळी तलाठी दत्तात्रय पाटील हे हल्लेखोरांच्या तावडीत सापडल्याने त्यांना पावड्याने, लाथाबुक्क्याने जबर मारहाण करण्यात आली. तलाठी दत्तात्रय पाटील यांच्या पायावर जाणीवपूर्वक फावडे मारून पायाचे हाड मोडल्याने त्यांना जळगाव येथील दवाखान्यात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक कंडारे हे घटनास्थळी पोहोचले. दरम्यान वाळू माफियांनी महसूल पथकावर केलेल्या हल्ल्यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे.
आप्पा, नेमकं काय घटना झाली आहे?
नमस्कार सर, मी दत्तात्रय शांताराम पाटील, तलाठी चांसर बुद्रुक, तालुका धरणगाव येथे पोस्टेड आहे. तर आमचं पथक रात्री गस्त घालत होतो. चांसर येथे अवैध उत्खनन चालू असल्याची खबर मिळाल्यामुळे तर आमचं 4 जणांचं पथक तिथं गेलं. तर आम्ही योगेश ईश्वर कोळी आणि गणेश सोमा कोळी यांचं ट्रॅक्टर पकडले असता त्यांनी त्यांच्या माणसांना बोलवलं, तर ते 10 ते 11 इसमांनी आमच्या पथकावर हल्ला केला. मी मध्यस्थी करायला गेलो स्थानिक तलाठी असल्यामुळे, तर त्यांनी आमच्या पथकातील बाकी लोकांना सोडून मला पकडलं. मला त्यांनी लाकडी दांड्याच्या पावडीने मारहाण केली, माझ्या पायावर पावडी मारली, माझ्या पायाचं तुकडं पाडलं आणि पाठीवर मुक्का मार, डोक्यावर मुक्का मार दिलेला आहे.
पोटात मुक्का मार दिला आणि वरून म्हणत होते, याला मारूनच टाकतो जीव आणि जीवानिशी मारून टाकतो आणि वाळूतच बुजून देतो, याला सोडायचंच नाही आता, याच्यामुळे आम्हाला फार त्रास होतो, आम्ही पोट कसे भरू वगैरे अशा त्या गोष्टी करायला लागले आणि माझ्यावर धावून येत होता आणि लाकडी दांड्याची फावडा घेऊन माझ्या डोक्यावर मारायला यायचे, परंतु तेथील संबंधित एका इसमाने मला वाचवलं आणि तो मला डोक्याला मार लागू देत नव्हता, परंतु त्यांनी जीव घेण्या प्रकारे फार हल्ला केला. त्याच्यात योगेश ईश्वर कोळी, आबा ईश्वर कोळी, गणेश सोमा कोळी आणि दिनेश सोमा कोळी ह्या इसमांनी मार दिला आणि त्याच्यात काही मजूर होते, त्या मजुरांनी पण मार दिला. ते मजूर त्यांचे नाव वगैरे मला काही कळाले नाहीत कोण होते. त्याच्यात माझं ते मोबाईल घेऊन गेले आणि माझा पाय तोडून मला तिथं सोडून गेले. आणि आमचं पथक आलं तेव्हा ते पथकाला पण सांगत होते, आम्ही सर्वांना मारून टाकू, तुम्ही सापडा फक्त. पण पथकाने थोडा त्यांच्यावर धावा केल्याने ते तिथून पळाले आणि मला तिथंच तशाच अवस्थेत सोडून आमचे पथक घेऊन आले मला तशा अवस्थेत खडके हॉस्पिटल इथे. आणि पोलीस, आमचे तहसीलदार साहेब, आमचे पूर्ण महसूल धरणगाव टीम पूर्ण हजर झाली होती त्याच वेळेस. त्यांनी मला हॉस्पिटलाइज केलं आणि आता माझ्यावर ट्रीटमेंट चालू आहे.
आपा, तुम्ही ज्यावेळेस हे असं रात्रीची गस्त करत असताना पोलीस विभागाकडनं संरक्षण मागत नाही का?
पोलीस विभागाकडे संरक्षण सर ऑफिशियल मागितलेलं असतं, परंतु त्यांचं एकच असतं की आमच्याकडे स्टाफ वगैरे नाही आहे, तर आम्हाला सर कारवाई कराव्या लागतात. आणि.